नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी Paytm app जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी शंभर रुपये मिळणार आहेत. पेटीएमची ऑफर आहे सध्या. Paytm app मार्फत तुम्हाला या ठिकाणी शंभर रुपये मिळणार आहेत. तर तुम्हाला ते शंभर रुपये कसे मिळणार आहेत, तुमच्या अकाउंटमध्ये कसे जमा होणार आहेत, संपूर्ण बातमी, संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. तर मित्रांनो, तुम्हाला जर प्रूफ दाखवायचं असेल तर या ठिकाणी प्रूफ तुम्हाला दाखवतो. सर्वात अगोदर या ठिकाणी तुम्ही बघू बघू शकता, या ठिकाणी शंभर रुपये मला या ठिकाणी भेटलेले आहेत. त्याच्या अगोदर वीस रुपये एकदा भेटले होते, पण शंभर रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत कॅशबॅकच्या थ्रू. तुम्ही ते एकशे वीस रुपये तुम्हाला शंभर रुपये तुमच्या अकाउंटमध्ये कसे जा येणार आहेत ही संपूर्ण माहिती डिटेलमध्ये पाहून घ्या. अगोदर तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं ॲप जे आहे तुमच्याकडे असेल तर ठीकच आहे, किंवा नसेल तर तुम्ही या ठिकाणी प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि Paytm search करायचं आहे आणि Paytm app जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. Paytm app डाउनलोड करून घेतलं तर तुम्ही सर्वात अगोदर तुम्हाला ते Paytm ॲपमध्ये तुमची बँक लिंक करून घ्यायची आहे आणि बँक लिंक करून घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रेफर रेफर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी यायचं आहे आणि क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी रेफर असं नाव टाकायचं आहे, R E F R E F E. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रेफर आलेला आहे आणि या ठिकाणी तुमच्यासमोर या साईटला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रेफरल कोड. असं रेफरल कोड आल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शंभर रुपये कॅशबॅक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर ह्या ठिकाणी रेफरल कोड तुम्हाला असं पण मिळणार आहे आणि तुम्हाला तसं जर नाही भेटलं तुम्ही या ठिकाणी वापस यायचं आहे आणि तुमचं जे फो फो आपलं पेटीएमचं मेन पेज आहे ते मेन पेजवर तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी पाहू शकता स्पिन आहे, विन आणि त्यानंतर मध्ये रेफरल कोड आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही समोर पाहू शकता तुम्ही शंभर रुपये कॅशबॅकचं आहे आणि ह्या रेफरल कोडमध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे पहा. तुम्हाला टाकायचं आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि ए बी सी डीमध्ये बारक्या लिपीत वाय आपलं डब्ल्यू आणि वाय असं टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला स्कॅनर ओपन होईल आणि एका स्कॅनरवर तुम्हाला या ठिकाणी साईडला मी एक स्कॅनर देतो, वाटलंच तर त्या स्कॅनरवर तुम्ही नाही तुम्ही तुमच्या न जवळच्या मित्राला किंवा कोणाला तरी किंवा तुमच्या दुक एखादं दुकान असलं किंवा मित्राचं कोणाचं दुकान असेल तर त्या ठिकाणी तुम्ही स्कॅन करून तुम्ही पैसे पाठवू शकता. तुम्हाला या ठिकाणी मी साईडला स्कॅनर पण देईल, त्या स्कॅनरवर तुम्ही रुपया टाकून एक रुपया टाकायचा आहे फक्त आणि तुम्हाला या ठिकाणी वीस रुपये ते शंभर रुपयापर्यंत तुम्हाला किती या ठिकाणी लाभ मिळू शकतो मित्रांनो. तुम्ही एकदा मित्रांनो करून बघा ट्राय, तुमच्याजवळ असेल किंवा तुमच्या मित्राजवळ असेल तुम्ही या ठिकाणी असा कोड टाकायचा आहे ह्या रेफरेमध्ये एक दोन तीन चार एक ते नऊपर्यंत आणि डब्ल्यू वाय टाकून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्ही समोर एक कॅमेरा ओपन होईल, म्हणजे स्कॅन स्कॅन करण्यासाठी तुम्हाला सांगेल स्कॅन करायचं आहे कुठेतरी जाऊन आणि नंबर जर असेल तर तुमच्या मित्राचा नंबर जर असेल तर नंबर पण टाकू शकता नंबरवर सुद्धा, आणि स्कॅनर असेल तर स्कॅनरवर सुद्धा या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. दोन्ही ऑप्शन आहेत. आणि तुम्हाला एक रुपया पाठवायचा शकता, एक रुपया एक रुपया जर पाठवला तुम्हाला वीस रुपये ते शंभर रुपयेपर्यंत किती लाभ भेटू शकतो. तर मित्रांनो नक्की तुम्हाला ही माहिती समजली असेल की तुम्हाला या ठिकाणी Paytmच्या ॲपमधून तुम्हाला कसे काय पैसे मिळतात ते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पण चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला शंभर रुपये मिळवायचे असतील तर एकच या ठिकाणी खाली यायचं आहे आणि रेफरल कोडवर जायचं आहे आणि रेफरल कोडवर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ टाकायचं आहे आणि बारक्या लिपीत डब्ल्यू वाय टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. आता या ठिकाणी मी एकदा टाकलेलं आहे, त्यामुळं या ठिकाणी डबल माझ्या होत नाही. एकदा तुम्हाला शंभर रुपये भेटलेले आहेत तर डबल डबल होत नाहीत, फक्त एकदाच मिळतात एका Paytm ॲपला. तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी वीस रुपये ते शंभर रुपयामध्ये कितीही पैसे तुम्हाला मिळू शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी तुमच्या Paytm ॲपमध्ये तुम्हाला शंभर रुपये मिळू शकतात. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ डब्ल्यू वाय हा कोड तुम्ही तुमच्या Paytmमध्ये टाकून ट्राय करा. तर तुम्हाला या ठिकाणी फक्त दुसऱ्या कुठल्याही ॲपमध्ये टाकायचा नाही, फक्त Paytmमध्ये हा कोड चालतो आणि तुम्हाला या ठिकाणी इन्स्टंटली तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत ते पैसे डायरेक्टली. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का इथून पुढे पण असे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.